हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गावरान पद्धतीने मेथीची भाजीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. एक जोडी मेथी घेतलेली आहे, बघू शकता. ही मेथी एका फक्त एका याची नाही आहे, लेकूरवाडी मेथी म्हणतात हिला, म्हणजे ही भरलेली राहते, हिला भरपूर पानं राहतात. तर अशा पद्धतीने कोवळे काड्या असतील तर त्या थोड्याशा घ्यायच्या आणि अशा प्रकारे सर्व भाजी निवडून घेतलेली आहे स्वच्छ. मेथीची भाजी निवडताना फुलांची भाजी नाही निवडायची, तो मेथ्या असतो म्हणजे कडवट लागते, तर कोवळ्या पानाची आणि साईडला अशा जे कोर त्याची ही असते कथिया कलरचा असं ब्राउनिश कलर, ती मेथी पण खायला खूप छान असते. आणि मेथी निवडताना शक्यतोवर लहान म्हणजे अशी बुटकीशी मेथी ते निवडायची, म्हणजे ती खायला चविष्ट राहते आणि कडवटपणा कमी राहतो. साहित्याने प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि सात सात ते आठ अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट कमी अधिक तुमच्याप्रमाणे करू शकता, तुम्हाला आवडेल तसं. कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन माप तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर ठेचलेला लसूण तो टाकला आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, लो फ्लेमवर थोडासा होऊ द्यायचा आणि त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकला. थोडासा झाल्यानंतर कांदा एकदम थोडासा होऊ द्यायचा, म्हणजे एकदम गुलाबीसर नाही करायचा. त्यानंतर मिरच्याचे काप ते टाकले. एखाद मिनिट एखाद मिनटं परतून घ्यायचा आणि बघू शकता एकदम असा गुलाबीसर किंवा खूप असं म्हणजे जाळायचा नाही मिरची, लसूण आणि कांदा. थोडासा एखाद मिनिट झाल्यानंतर मुगाची डाळ आहे दोन तासाआधी भिजवून ठेवलेली, तीन चम तीन ते चार चमच मुगाची डाळ आहे ती भिजवून ती टाकलेली आहे, भिजवलेली मुगाची डाळ, आणि ती छान परतून घ्यायची. भिजलेली मुगाची डाळ आहे तर शिजायला फार असा वेळ लागत नाही. एखाद मिनिट तीही एखाद मिनिट परतून घेतल्यानंतर मेथी तीन एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, म्हणजे माती वगैरे असेल तर ती तळाला राहते, म्हणून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची मेथी आणि ती टाकलेली आहे.
झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी साधीसुधी पद्धत आहे, गावरान गावच्या पद्धतीने बनवलेली आहे आणि खायला खूप छान अशी टेस्ट येते. नक्कीच बनवून बघा, सहज कुणीही बनवू शकणार अशी ही मेथीच्या भाजीची रेसिपी आहे. थोडी मेथी कडवट राहते तर थोडासा कांदा जास्त टाकायचा किंवा मग मुगाची डाळ टाकायचा, थोडासा त्याचा कडवटपणा बॅलन्स राहतो आणि टेस्ट खूप छान येते. मुगाच्या डाळीने अगदी खूप अशी चविष्ट मेथीची भाजी होते. एखाद मिनिट एक असे थोडं परतून घ्यायचे एखाद मिनिट आणि नंतर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून थोडीशी ती वाफून घ्यायची, म्हणजे मुगाची डाळ आहे तर ती शिजली पाहिजे. तर दोन एक मिनिट झाकण ठेवून थोडी डाळही शिजली पाहिजे. आणि बघू शकता दोन मिनिट झाले, पाणी सुटलेलं आहे भाजीला. मीठ टाकण्याची अजिबात कुठल्याही पालेभाज्यांमध्ये मीठ टाकण्याची घाई नाही करायची, कारण पालेभाज्या शिजून कमी होतात. तर जेव्हा ते बघू शकता थोडी कमी झालेली आहे त्याच्यानंतर आणि चवीनुसार मीठ, मी इथे एक चम्मच मीठ टाकले आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार म्हणजे तुम्हाला कमी अधिक मीठ लागतं त्याप्रमाणे टाकू शकता. आणि मीठ टाकल्यानंतरही भाजीला पाणी म्हणजे मिठामुळे पाणी सुटतं, तर असं फिरून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून आणखीन एखाद मिनिट तरीही शिजू द्यायचं. एक ते दोन मिनिट असे आणखीन लागतील याला शिजायला. दोन एक मिनिटानंतर झाकण खोलून पाणी आणखीन आहे, हे पाणी पूर्ण आटू द्यायचं, म्हणजे तेवढ्या पाण्यात डाळ छान शिजून येते आणि पूर्ण पाणी आटून घेतलेलं आहे, बघू शकता. आणखीन एखाद मिनिट, त्यानंतर पूर्ण पाणी आटल्यानंतर डाळ शिजल्यानंतर दोन चम्मच दाण्याचा कूट भाजून घेतलेले दाण्याचा कूट आहे तो टाकलेला आहे. छान अशी चव येते. आणि दाण्याचा कूट टाकल्यानंतर असं फिरून घ्यायचा, मिक्स करायचा व्यवस्थित. अगदी झटपट होणारी दहा मिनिटात ही रेसिपी म्हणजे ही भाजी तयार होते. सात आठ ते दहा मिनिटंच लागतील फार फार. मुगाची डाळ आहे त्यामुळे थोडासा वेळ लागतो शिजायला. आणखीन असं झाकण ठेवायचं एक मिनिट आणि एका मिनिटानंतर भाजी बिलकुल तयार झालेली आहे. आणि गावरान पद्धतीने मेथीची भाजी मुगाची डाळ टाकून अशी तयार झालेली आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आणि कमेंटद्वारे नक्की आवर्जून कळवा. पुन्हा एकदा आजची मेथीच्या भाजीची रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. पुन्हा भेटूया.